अरे, ती वायर जीव आहे का त्याचा? वायर बीर पकडतो.
भाईंदर पश्चिमेतील पंडित भीमसेन जोशी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या एका रुग्णाने खिळवून टाकणारी धक्कादायक घटना घडवली आहे. अल्कोहोलिक विड्रॉलबाबत उपचार घेत असलेल्या 42 वर्षीय राकेश पोद्दार याने रुग्णालयातून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याने थेट रुग्णालयाच्या तिसऱ्या मजल्यावरील बाथरूमच्या खिडकीतून खाली उतरण्याचा प्रयत्न केला. मात्र खिडकीतून उतरताना तो अडकला आणि एक धोकादायक प्रसंग निर्माण झाला. ही घटना घडल्याचे लक्षात येताच रुग्णालय प्रशासनाने तत्काळ स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दलाला याची माहिती दिली. काही वेळातच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत काळजीपूर्वक हस्तक्षेप करत राकेश पोद्दारला सुखरूप बाहेर काढले. पोलिसांनी देखील तत्परता दाखवत परिस्थिती नियंत्रणात आणली. मिळालेल्या माहितीनुसार राकेश पोद्दार शनिवारी रुग्णालयात दाखल झाला होता, पण 48 तास उलटल्यानंतरही त्याला अल्कोहोल मिळत नसल्यानं विड्रॉलच्या तीव्रतेमुळे त्याने पळण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. या प्रकारामुळे रुग्णालय प्रशासन आणि सुरक्षा यंत्रणांच्या सतर्कतेमुळे एक अनर्थ टळला आहे. सद्यस्थितीत राकेशवर वैद्यकीय निगराणीखाली उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे मानसिकदृष्ट्या अस्थिर आणि व्यसनमुक्तीच्या टप्प्यात असलेल्या रुग्णांवर अधिक दक्षता बाळगण्याची गरज अधोरेखित झाली आहे.